संध्याकाळ झाले झाले शेळ्यांचा चारा खाऊन. आता जरा आत बांधून घालायचंय, तरी पण त्यांनी लागल्या तर वाडा टाकायला. आणि वाडा ह्यांना नको झाले, ह्यांची पोटं भरली.
कवळं कवळं वाडा पाहिजे.
कुठलं आणायचं कवळं कवळं? सकाळपासून खाल्ले ते बरं का. हे बघा, हे वैरण घातलेली, वैरणचं पूर्ण पाला पाला कवळं जे असलेलं कणसं बिनसं सगळं खाल्लंय. आता राहिलेलं आपण ते कटरला लावायचं. या चाललंय खायचं. आणि आता काय झालं, त्यांनी गेलं जरा हे आणायला, काय आणायला, पिल्ल्यांना वैरण आणायला. पिल्ली कोंडून घातले ते, काय माहिती आहे का, एका पिल्ल्याचं पोट जरा बिघडलेलं. कालच्या व्हिडिओत मी सांगितले पोट बिघडले. आणि चला पाक संध्याकाळ झाली, करायचं करायचं काय ते टेकणं काढायची काढायची म्हणून. आणि त्यांनी आता कुराड कुराड पाक गेली गंजून. ह्या कुराडीचं काय कामच नसते, त्यामुळे कुराड गेली गंजून. आणि मला काढायचे तर ढेपणी. हो उठा की आवरा की.
त्यांचं काम करून त्यांनी
सांगा सांगा काय तर सांगा. म्हणजे वाडं शिल्लक आहे, पण जरा वाडं हडकले झाले वाळल्यावर, तरी पण शेळ्या खायला लागले त्या. जरा टॉनिक घातलं म्हणजे शेळ्या चांगलं खाते त्या बरं का.
एक दुसरं ऐकत नाही ते.
आंब्याची झाडं वाकले ते मोहरानं, तेव्हा शेळ्यांपुढचं खाल्लेली वैरण आहे बरं का ही. आंब्याची झाडं मोहरानं वाकले ते. उद्या एका दुसरा आंबा लागला तर काल जमिनीला सगळी टेकली ते, म्हणून शेना जरा आहे ना माळातलं हे काढायचं आहे, त्यांना टेकणं काढायचं ते. हो चला की आवरा, हे जरा कुराड. हां कुराड तर हलते पूर्ण, दांडा नाही हिला चांगला. चला बारकी बारकी टेकणं काढू. हे हे चालते ते बघा, हे बारकी बारकी चालते ते. वाळलेले जे झाड आहे ते ना त्याचं काढायला चालू आहे बरं का, टेकणे द्यायला. हो पूर्ण वाळलं, पूर्ण वाळलं या झाड. आंब्या झाडांना जरा टेकणे नाही. कुराड शानी म्हणजे त्याला शानी करायला लागते हा. वापरच करत नाही मग त्याला ते कुराड दांडा चांगला नाही म्हणून घ्यायचं नाही घ्यायचं नाही. त्याला दांडा बसवा बसवा म्हटलं तर ऐकत नाही. आणि आता <laughs> अर्ध्यात दांडा असं असतं बघा. तुम्ही ताण लागल्यावर मग हिर काढायला जाणार, कुठली हिर पाणी आणायचं तुम्हाला. थोडा पिल्लू आतनं बघून वरडायला लागले ते, भैया खंड्याला मया लावायला लागले.
खांद्याला मया लावायचं काम चालू आहे आणि इथं चालू आहे तोडायचं. असू दे ते चाल, काय होते.
उंच वास पण.
हां.
खाल्ले ठापासून चालतं.
बस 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 होते. हे उंच, उलट उंच होईल. ते झाड पाक जमिनीला टेकल्यावानी झाले. या आंबे झाडं छाटायला लागते ते बरं का, छाटल्याशिवाय काय खरं नाही. आम्ही छाटली नाही ते झाडं आणि ते मोहर लागलेलं पाक जमिनीला टेकले. त्या मोहरासाठी आता हे करायचं आले. हे असं झालंय झाडाची अवस्था, त्यामुळे ह्यांना लावा. हे बाई वरनं पाक खाली पडले ते आणि हे शेंड खाली आले. आता पाक जमिनीला टेकल्यात. हो हो बाई, जमिनीवर टेकल्यात आणि हे आंबा मग लागून राहत नाही तर त्यामुळे ह्यांना लावायचे ती टेकणं. मग मोहर मात्र भरपूर लागलाय, पण काय करायचं, या दोन झाडांना लागलाय चांगला मोहर. पण आता ह्याच्यानंतर आहे ना, मी इथं बुडात शेवंती लावल्या. हो, किती छान आल्या बघ, पांढरी शेवंती मस्त आल्या. आंबे लागले आता. एक आंबा तेवढा मोठा झालाय, दाखवू दे तुम्हाला. एवढा पानाच्या आड दिसला काय? एक तेवढा मोठा झालाय आणि दुसरा मोहर आहे. मोहरानं पाक फांद्या वाकल्या त्या बघा.
नाही, एक दिवस ॲडजस्ट करायला काय अडचण नाही. तुम्ही गट्टू टाका जाणार काय?
आणि इकडल्या इकडल्या झाडांना बी हाय मोहर, पण जरा ह्या झाडाला पण हाय की नाही म्हणतो तो. हाय ह्या झाडाला पण मोहर, आत आत नाही. जरा ह्या झाडालाच कमी लागलाय मोहर, कमी लागलाय, पण जेवढा लागलाय ना तेवढा आंब लागून लागून राहिल्यात, लागल्यात आंब भरपूर ह्याला.
असू दे खरं तर हो म्हटलं
लागून राहिल्यात आंब.
पिंटू काय तिथं काय एक दिवसासाठी पिंटू काय बोलणार आहे ते सांगतो.
ठेपण्या लागल्या पेरूला, एक पण पेरू लागला नाही बरं का ह्या वर्षी. झाड मस्त मोठं झालं, पण ह्या वर्षी एक सुद्धा पेरू नाही लागला. काय गुण झालं काय माहिती. ए भास्कर, लावा टेपणं, टेपणं लावा.
मी सांगू काय तुम्हाला?
यांचे भांडणं चालू आहेत.
नाही, मी सांगतोय.
हे ते एक ठेपण दिली बरं का. ठेपण म्हणजे टेकणी.
काय नाही, काय झालं तर ते पेंढ्या बांधायला होती, काय असतं काम, मग ते काय काळजी करून लवकर झालं.
लय बारक्या झाल्या काय? उंच पाहिजे होत्या का जरा?
हा.
पागानी शेंड्याला घ्या.
कोण म्हटलं?
उंच पाहिजे होत्या वाटतं अहो.
हा.
आमच्या ह्यांचं बोलणं चालू आहे, काय करायचं.
टायमात सुट्टी कर म्हणा, टायमात जा आणि टायमात कर म्हणा. आम्हाला काय आता आम्हाला काय माहित हो.
ठेपण्या लांड्या झाल्या काय की बाई.
हम्म. त्याच्या आईला जरा तर जाण राखायला पाहिजे हो. एवढं मदत केलाय त्यानं म्हटल्यावर.
शेंड्याला लावा अजून, दगडावर उभा करू नका, ती कडी पण पडू शकते. आमच्या त्यांचं लय हलगर्जी काम असते बाई. ते पडतंय हो जरा बाहेर आलं म्हणजे.
हा, पडत नाही.
हा.
असं डुलते तिथे.
डुलते.
किती वाजता जायचं म्हणतोय?
यावेळेस झाड छाटणी करून घ्यायचं बघा पूर्ण पूर्ण शेंड्याला द्या ठेपण्या.
ये म्हणा, तुझ्या टायमाला तू जा म्हणा. त्याला काय तुझं टाइम
फोन ठेवा आणि मग लावा हो, उगाच पुन्हा लावा. थांबा जरा, तुमचं बोलून होऊ द्या अगोदर. तिकडं तोडवू नका, तिकडं मोसंबी झाड उगवली. ही बारीक झाल्या का? ए, तसं नाही बसत नाही.
ते मोठी घेत लांबडी.
मोठ्याच काढायला पाहिजे होत्या काय हो?
झाड लांड आहे म्हटलं.
लांड झाड आहे म्हणूनच केलं आणि ठेपण्या काही बारक्या झाल्या की त्याला. ती खालची पण घ्या की फांदी ती आता. ती खाली लोळायला लागली, ती पण घेतला असता.
कसं बसतात त्या?
हां.
फांद्या फांद्या कसं बसणार?
एवढ्या मोठ्या पाहिजे होत्या बघा, हे का नाही? पुढल्या वेळेस झाड छाटणी करायलाच पाहिजे.
झाड वेगळं होतं उद्या.
वेगळं का असते हो? त्याला आंबे लागल्यात बघा. लय काटावर सगळं लावलंय.
ते असं ठेसा लांब आलं का नाही ते?
खाली वाकले या. हां, ठेसले येऊन शिन वाकली ती खाली.
छाटणी केलं का नाही तिथे?
त्याला पण लावा.
हा.
आणि ह्या इथं आणि लावायला पाहिजे मग आणखी इकडं काढून लावायला पाहिजे तीच. हां, काय राहील ते मोडचेला तिथं. अहो, तसं काय करू नका, त्याला दुसरी लावूया. बस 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 बस, पानं मोडली 100 भर तुम्ही आता. कसं ते अलीकडली एक फांदी राहिली बघ.
टाकी आला इथंच मोहर आला कसं
तेव्हा ती फांदी एक राहिली बघ खाली टेकल्या दगडावर.
हे?
हां, हे आता कुठं काय करता? अहो, त्यालाच लावलाय तुम्ही. ते कुणीकडे बी टेकू शकते, म्हणून झाड छाटणी करायला लागतंय बघा.
झाडाचं शेपच वेगळा लावला झाला.
सेप वेगळा इथे. आता ते कुठे लावणार? हे अजून उचलाय पाहिजे झालता काय हो? हे अजून उचलाय पाहिजे झाला होता. हे राहू दे, ही लय खाली नाही आले तेवढं. आणि काट्या काढायला पाहिजे तेव्हा, है ना?
झालं कामं पुरतं.
हा, पुढच्या वेळेस सगळं छाटणी करून घ्यायचं बघा झाड काय.
थाप्या मोडतात नाही झाडाला.
तेच की.
तिथं तिथं थाप्या तिथनं मोर इकडं आलं, ते वर राहते थाप्या राहतात, मोडतात ते.
यावेळेस छाटणी करायची की, यावेळेस छाटणी करून व्यवस्थित करायचं.
ही थापी कुठं आहे माहिती आहे का तुला?
हां.
ही थापी तिथं आहे.
हां, तिथनं आलं एवढ्या लांब.
त्यामुळे ते राहत नाही.
त्यामुळं चला जाऊया आता वैरण आणायला.
छाटणी झाली, ही अजून जरा मापात आहे.
हां, हे मापात आहे, पण ह्याला मोहरच लय लागला नाही हो.
आतनं.
आतनं कुठं कुठतरच आहे, लय नाही मोहर आहो.
आंबा कसं दाखवते.
आंबे लागल्यात सोडा, आंबे लागल्यात भरपूर. ज्याला जिथं जिथं मोहर आलाय तिथं एक एखादा मोहर आलाय, पण त्याला आंबा चांगला लागू झाले तर. पण मोहर लय आला नाही ह्या झाडाला, एकालाच नाही आला. अजून काही येणार आहे का काय काय माहिती. ह्या झाडाला पण आला, बऱ्यापैकी आला. पहिलं वर्ष आहे बरं का, पहिल्या वर्षी आले. मस्त आलाय मोहर.
आंबा जायचं करतो.
चला वैरण आणू आपण आता, लय झालं. हां.
कसले वर आणणार?
शाळवाचीच, ह्याचीच की, गवताचीच की. आणि कशाची आणता? घड एक कधी येतोय काय माहिती. हां, घड नाही अजून आला. यायला गुढीपाडव्याला येईल गड. ही दीपावलीला आलाय गड, गुढीपाडव्याला येईल. धुळा आहे आमच्या धुळ्याला काय कमी नाही बरं का. रोडचं काम चालू आहे, भरपूर म्हणजे भरपूर धुळा आहे. ह्याला पिल्ली पण भरपूर आली, ती रानात नेऊन लावायचं आहे आता. चला जाऊ रानात. असं सवय करतो आमचं भैया त्याला मारायचे. बोलो बघू त्याला. <laughs> गप बसतंय भैया संग भांडायला जातं इथे. मारामारी चालू असते दोघांची. ए आवर, आम्ही जरा वैरण घेऊन येतो रानात. शेळ्या बांध. हा येतोय मारायला. हा पाय उकरून येतोय की. ढकल मागं, ढकल की जरा, कसं येतोय बघ. खाल्लंय सकाळपासून रेड्यावानी. त्याला ह्याच्या नादाला लागून चालत नाही, वैरण आणायचे. <laughs> मारलं तरी पण आणि येते माघार फिरून. चिडतंय, गप मारायचं वय लागते.